गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे_श्लोक, श्लोक क्रमांक २९. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरिपु श्रीकांबी बाजे, पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, हा वाक्य अत्यंत इथे महत्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही ज्याप्रमाणे त्या भगवंताच्या चरणावरती निष्ठा ठेवतो आणि अंतःकरणात सतत त्या रामाचं नाम आमचं जपणं चालू असतं, त्याच वेळेस तो भक्त सुद्धा आपल्याला तो जवळ धरत असतो. तो भक्ताची सुद्धा, ज्याला आम्ही म्हणतो की तळ हाताच्या फोडासारखा, तो सुद्धा त्या भक्ताला जपत असतो. आणि म्हणून ही प्रतिज्ञा त्या भगवंताची आहे की जो माझ्या भक्ताला त्रास देईल त्याच्या डोक्यावरती मी धनुष्य आपटेल. आणि म्हणून इथे हा शब्द खूप छान आहे. रिपू म्हणजे शत्रू, शिरी म्हणजे डोकं आणि कांबी म्हणजे धनुष्याची ती कामठी असती ना वरची, ती मारेल. अशा प्रकारचं भगवान रामचंद्र याविषयी विश्वास आपल्याला ramdasswami देत असतात. पुरी वाहिली जेने सर्व विमानी, पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आणि आपल्याला माहिती आहे की भगवान रामाचं काय सामर्थ्य होतं की वैकुंठातून विमान आणलं, सगळ्या अयोध्येवासियांना घेतलं आणि त्यांना सगळ्यांना त्या विमानात बसून त्यांनी वैकुंठाला नेलं, त्यांना वैकुंठ दर्शन करून दिलं. आणि म्हणून अशा रामाची तुम्ही कधीच उपेक्षा करू नका असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून अजूनही एक गोष्ट मला इथे सर्वांना खूप दिवसापासून सांगावीशी वाटते आणि ती मी आज सांगतोय. जसं भगवान श्रीरामाने या सर्व अयोध्येच्या नगरवासियांना विमानात बसून वैकुंठाला नेलं, तसं एकदा मारुती रायाने रामदास स्वामींना पाठीवर बसवलं आणि पूर्ण लंकेचं दर्शन त्यांना घडवून आणलं. हे सामर्थ्य रामदास स्वामींचं होतं की जिथे भक्त तर नामस्मरण करतोच करतो, पण देवसुद्धा ज्याची काळजी घेतो, ज्याला तळहाताच्या फोडासारखं जपतो, तो खरा त्यांचा भक्त. आणि त्याच्यासाठी देव पाहिजे ते त्याचे लाड पुरवायला तो तयार असतो.
आणि म्हणून एक मला छोटीशी कथा इथे सांगावीशी अशी वाटते की एकदा नारद मुनी हे वैकुंठानंतर ते जेव्हा पृथ्वी तलावरून जात होते तेव्हा ते थोडंसं रामसेतूच्या जवळून ते जात होते. आणि रामसेतूच्या जवळून जात असताना त्यांना तिथे मारुती राय हे जप करताना दिसले. आता बघा कशी गंमत असते, दोन भक्त एकमेकासमोर होत्यात, यांच्या मुखात सतत नारायण नारायण नारायण, कोणाच्या? नारद स्वामी नारद मुनींच्या, आणि हनुमंताच्या श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मग ते जवळ आले. जवळ आल्यानंतर मग त्यांनी विचारलं की म्हणे तू सुद्धा नामाचा जप करतो, मी सुद्धा जप करतो म्हणे, पण मग देवाला भक्त कोणता प्रिय आहे म्हणे. आता मारुती रायाने त्यांच्याकडे बघितलं, त्यांना नमस्कार केला, मुनी म्हणून त्यांना नमस्कार केला. मारुतीच्या अंतःकरणात कधी हा विषय आलाच नाही. त्या मारुती रायाच्या अंतःकरणात हा विषय कधीच आलेला नाही. आणि त्याला रामाचं सामर्थ्य माहीत होतं. त्यांनी सांगितलं म्हणे बघा म्हणे बाबा आता कोण श्रेष्ठ आणि कोण कनिष्ठ तुमचं तुम्ही बघा म्हणे, माझं काम फक्त त्याचं रामस्मरण करायचं. झालं. हे गेले भगवान विष्णूकडे क्षीरसागरामध्ये नारायण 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 करत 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 गेले. आणि देवा म्हणे तुमचा सगळ्यात लाडका भक्त कोणता आहे? अरे म्हणे असं काय म्हणतोस म्हणे नारदा, तूच आहेस म्हणे लाडका. नाही नाही म्हणे, मला त्या मारुतीने सांगितलं म्हणे की तुमच्याकडे एक वही आहे म्हणे, आणि त्या वहीमध्ये तुम्ही सगळे तुमच्या लाडक्या भक्तांचे नावं लिहिलेत म्हणे, मला तेवढी वही दाखवा म्हणे. आणि अरे नाही म्हणे, अशी ती आम्ही भक्तांना दाखवत नसतो म्हणे. मग तुम्ही तर आत्ता म्हणाले ना मी तुमचा लाडका प्रिय भक्त आहे म्हणून म्हणे, ही घ्या म्हणे वही. मग ते आता देतात ते वही, वही देतात तर पहिल्याच पानावर नारद मुनींचं नाव, हे छाती फुलली अगदी, 56 इंचाची 57 इंचाची छाती झाली. वा वा म्हणे माझं नाव आहे म्हणे वहीच्यावरती म्हणे. आणि मग तो एक एक पान एक एक पान उचकू लागला, उचकू लागला, उचकू लागला, उचकू लागला, उचकू लागला, कुठंच ती वही संपली, पानं संपले, आणि मारुतीचं नाव हनुमानाचं नाव कुठंच सापडलं नाही. त्यांनी ते घेतलं, त्यांच्याकडे दिलं, आणि ते पुन्हा वही क्षीरसागरातून ते पुन्हा इकडं रामसेतूवरती आले. आणि मग हनुमंतराय पुन्हा त्यांचा जप चालू, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय. अरे म्हणे मी जाऊन आलो म्हणे क्षीरसागरात. हो का म्हणे, वा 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 छान म्हणे, नमस्कार म्हणे. म्हणे हो म्हणे, मी त्यांना वही मागितली होती, वही दिली म्हणे, त्याच्यात माझं नाव आहे म्हणे. अरे म्हणे तू एवढं नाव जप करतो म्हणे, तुझं नावच कुठे नाही म्हणे. ते हनुमान म्हणतो हो का म्हणे, असं का म्हणे, ठीक आहे म्हणे, कोणती वही दाखवली होती म्हणे? नाही म्हणे अशी अशी वही दाखवली होती. अरे म्हणे त्यांच्याकडे अजून एक वही आहे म्हणे, ती बघ म्हणे. हो का म्हणे, अच्छा म्हणजे माझ्याशी खोटं बोलले का म्हणे ते, ठीक आहे म्हणे. मग हे पुन्हा तिथून जातात, नारायण नारायण करत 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 क्षीरसागरात येतात, त्यांची स्तुती वगैरे गातात, त्यांचे चरण धरतात. आणि त्यांना म्हणे, ते म्हणे तुम्ही मला वही दाखवली होती म्हणे. म्हणे हो.
हो म्हणे, त्याच्यात तर माझं नाव हो म्हणे आहे ना म्हणे बाळ म्हणे, पहिल्याच पानावर तुझं नाव, तू माझा सगळ्यात आवडता म्हणे सखा आहेस म्हणे, शिष्य आहेस म्हणे, तू माझा भक्त आहेस म्हणे तू माझा. हो म्हणे, हो म्हणे, पण त्याच्यात मारुतीचं नाव कुठं नाही आहे म्हणे. ते भगवान थोडेसे त्यांनी डोळे असे पापणी बंद करून चालू केली, उघडली. नाही म्हणे, मग तुमच्याकडे अजून एक वही असं त्यांनी मला सांगितलं म्हणे. म्हणे कोणी? हनुमानाने सांगितली म्हणे. बरं म्हणे, असं का म्हणे? नाही म्हणे, आम्ही ते भक्ताला दाखवत नसतो. हो म्हणे, असं काय करता तुम्हीच तर मला म्हणलेत ना म्हणे प्रिय भक्त. आणि मग असं करून नारद मुनी जे आपलं त्यांची स्तुती करतात, मग शेवटी भगवान हळूच दुसरी वही काढतात आणि ती त्याच्या हातात देतात. आणि ते मस्तपैकी नारद मुनी पाहत होतो सगळ्यात पहिल्या पानावरती तर ते शेवटच्या पानापर्यंत फक्त हनुमान रायाचं नाव असतं. मग त्याला आश्चर्य वाटतं, बा याच्यात तर माझं नाव नाहीये म्हणे. म्हणे काय म्हणे देवा, ह्या काय प्रकार आहे म्हणे, तुम्ही मी आलो तेव्हा मला एक वही दाखवली, आता आलो दुसरी वही दाखव, हा प्रकार काय म्हणे. मग तेव्हा भगवंतांनी त्याला असं सांगितलं की पहिली वही जी मी तुम्हाला दिली होती म्हणे, त्याच्यात तुमचं पहिलं नाव होतं म्हणे, ते असे लोक आहेत म्हणे जे माझा जप करतात म्हणे, त्याच्यात असे लोक आहेत म्हणे जे माझा जप करतात म्हणे, आणि ही दुसरी वही अशी म्हणे ज्यांचा मी जप करतो म्हणे. अशा प्रकारचं प्रभू मारुती रायाचं सामर्थ्य होतं. आपल्याला माहिती आहे ना, ते गाणं आहे मग एक सुंदर हिंदी गाणं आहे, मला ते येत नाही थोडंसं, मी कुठेतरी जात होतो तसंच माझ्या कानावरती पडलं होतं. सारी दुनिया चले राम का नाम चले, लेकिन राम चले राम ना चले हनुमान के बिना. सारी दुनिया चली राम के साथ, सारी दुनिया चली राम के साथ, लेकिन राम न चले हनुमान के बिना. अशा प्रकारचं रामरायाचं आणि मारुती रायाचं एक सुंदर नातं आहे आणि हे भक्ताचं आणि देवाचं असलेलं नातं आहे. आपण आपल्याला ठरवायचं आपल्या आयुष्यात आपल्याला नेमकी कसं व्हायचं, त्या पहिल्या वहीमधल्या प्रमाणे व्हायचं का दुसऱ्या वहीप्रमाणे व्हायचं. म्हणजे असं काहीतरी आपल्याला ईश्वरानं काहीतरी एखादं काम सांगावं आणि ते आपल्याकडून पूर्ण व्हावं, ही एक इच्छा अंतःकरणात आपल्या असली पाहिजे की देवा आज तू काहीतरी मला काम सांग, चल जाऊ दे, मी तुला नेहमीच माझ्या प्रपंचातच सदा सांगत असतो, पण आज तू मला काहीतरी काम सांग. हा अधिकार देवानं आमचा वाढवावा. आणि यालाच म्हणतात, यालाच पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज याला एक शब्द वापरतात आणि तो म्हणजे सत्यसंकल्पी होणं. देवामधला आणि माझ्यामध्ये जे अंतर आहे ना, ते अंतर हे, आणि हे जर मिटवायचं असेल मला सत्यसंकल्पी ईश्वरानं बनवावं, माझ्या सद्गुरूंनी मला बनवावं, ही जेवढी प्रार्थना करून मी माझा आजचा अभ्यास संपवतो. जय जय रघुवीर समर्थ.